एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही. जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. नवीन पावले माझ्या ही वाटेने वळतील, माझ्या इतिहासाची पाने जगाला उद्याच कळतील. आज पोसतो आहे विस्तव छाताडावर, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील. हा खऱ्या अर्थानं शब्दांची जोडी घेऊन फिरणारा फकीर आज तुमच्या समोर आहे. आणि मी खऱ्या अर्थानं सातत्य काय असते, नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी ज्ञानोबाराय सांगतात त्याप्रमाणे हा मला असं वाटतं की 200वा कार्यक्रम असेल साहित्य सम्राटचा. महाराष्ट्रात इतक्या सातत्यानं कुणीही खऱ्या अर्थानं कवी संमेलन घेतले नाहीत. आज महिला दिन आहे, त्यामुळे इथं उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना, माता बहिणींना माझ्याकडनं महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर आता त्या फेसबुकवर बऱ्याचशा पोस्ट मी बघितल्या आजही की मी तुझ्यातला पुरुष शोधतो, पण माफ करा, मी तुमच्यात पुरुष शोधत नाही, कारण निसर्गानं तुम्हाला जसं बनवलं, जसं घडवलं, तुम्ही फार श्रेष्ठ आहात. माझ्या आईला मी विचारलं, स्त्री पुरुष समान आहेत का? माझी आई म्हटली, मला स्त्री पुरुष समान नाही आणि त्यांना समान करण्याचं काही कारण नाही, कारण पुरुष त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, स्त्री तिच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. उलट काही ठिकाणी पुरुषापेक्षा स्त्री ही जास्त श्रेष्ठ आहे, कारण तिला बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे, तिला गर्भयातना आहेत आणि नरक यातना सहन करून ज्यावेळेस बाळ छातीला पाजते त्यावेळेस होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा पुरुषाच्या आयुष्यात नाहीये. त्यामुळं मी मध्ये छोटीशी कविता लिहिली होती, त्यातल्या फक्त 4 ओळी ऐकवतो की नवीन नाती जोडताना पोरी लक्षात ठेव, खूप खोल असते भावनेची खाई. नवीन नाती जोडताना, हे माझ्या काळजाच्या फार जवळची कविता आहे, छोटीशी. मान्यवरांना खरं तर इथं सगळे प्रगल्भ मान्यवर आपल्या स्टेजवर बसलेले आहेत. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं श्रीपाल सबनीस सर सुद्धा आपल्यामध्ये आहेत. सगळी ताकदीची लोक आहेत, बबन पोद्दार सर आहेत. नवीन नाती जोडताना पुरी लक्षात ठेव, खूप खोल असते भावनेची खाई. त्यानं म्हटलं ताई, म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही. आज तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्या ही शुभेच्छांचा स्वीकार कर. हा, पण मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही, मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही, कारण कोरडी बंधनं स्वतःवर लादायला मला आवडत नाही. आणि मुळात तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेवल शिवाय सुद्धा. तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेवल शिवाय सुद्धा. हा, कधी कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धजावू शकतो हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून. म्हणून काय झालं, वासनेच्या उंदराला माझ्या नीतिमत्तेचा डोंगर पोखरणं शक्य नाही, कदापि शक्य नाही. हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला नाही का, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुळचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही. माझा नवरा मला कॉल्स करू देतो, माझा नवरा मला फ्रेंड जपू देतो, माझा नवरा मला जॉब करू देतो. माझा निरागस प्रश्न आहे, तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य देणारा तो जहागीरदार कोण? आपलं स्वातंत्र्य आपलं आहे. हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला, पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या पुढचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही. जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणार बाळ जुना झाला ना काळ.
जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणार बाळ, जुना झाला ना काळ, पण मग लॅपटॉपवर काम करत करत कानात हेडफोन टाकून बाळ पाजण्याची कला किती सहज आत्मसात झाली तुला. कधी कधी मला राग येतो, कीव येते, दुःख होतं. कधी कधी मला राग येतो, कीव येते, दुःख होतं. जेव्हा जेव्हा पुरुषांची वस्त्रे परिधान करून तू उभी असतेस या तथाकथित समाजापुढे स्वतःमधलं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी, माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. कारण शेवट नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण, परंपरेनं धर्मांनी केलेला अपमान, सगळं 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 स्वतःमध्ये सामावून घेऊन सुद्धा नदीसारखं नितळ निखळ प्रत्येक महिन्याला खळाळणार तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीचं आईपण मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही, मला नजरअंदाज करता येत नाही. मला इथं पुरस्कृत केलं त्याबद्दल साहित्य सम्राटचे मनपूर्वक आभार. मला उशीर झाला, कार्यक्रम करून मी आलो, परत एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यामुळे सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.